श्रीस्वामीसमर्थ. सद्गुरुनाथा हात जोडितो प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. निशिदिनी क्षमसी मम हितार्थ तू किती तुज शीण देऊ. हृदयी वससी परी नच दिससी कैसे तुज पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उत्तीर्ण नव्हे तुज तव उपकारा जरी तनु तुज वाहू. बोधुनि दाविसी इहपर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल सम सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.